citynewslive, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
विद्यार्थ्यांनी कुठल्याही क्षेत्रात करिअर करायचे असेल तर विद्यार्थी दशेतील महत्त्वाचा वेळ वाया न घालवता कठोर परिश्रम करून यशाला गवसणी घालावी, असे प्रतिपादन नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी केले. महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाच्या वतीने इयत्ता दहावी, बारावी तसेच नीट व स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर कुणबी मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गिरीश जाधव, उद्योजक नरेंद्र चव्हाण, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, डॉक्टर राजेंद्र वानखेडे, रामेश्वर काकडे, व्यंकटराव जाधव, संजय कदम, डॉक्टर अवधूत निरगुडे यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष गिरीश जाधव यांनी मागील दहा ते बारा वर्षापासून गुणवंतांचा विवाह सोहळा विवाह विवाह सोहळा सातत्याने आयोजित केला जात असून यापुढे समाजातील आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पासदगाव येथे निवासी वसतिगृह आणि समाज बांधवांसाठी कुणबी भवन उभारण्यात येणार असल्याची माहिती यावेळी माध्यमांशी बोलताना दिली.
फार मेहनत घेतली आणि त्यांना एक गुणवंत आणि फोकस, म्हणजे आपल्या करिअरवर, आपल्या ध्येयावर फोकस करणारा विद्यार्थी बनवलं. आजच्या या युगामध्ये सगळ्यात सोपं आहे डिस्ट्रॅक्शन किंवा आपल्या ध्येय इतर मार्गांकडे वळणं. आपल्याला अगोदर मुलगा कुठे हे शोधावं लागायचं, परंतु आता मुलाला बाहेर जा असं सांगावं लागतं. मोबाईल आणि या सर्व टेक्नॉलॉजीमुळे आपल्याकडे जे काही शारीरिक किंवा मानसिक, सांस्कृतिक प्रगतीचे जे चिन्ह होते ते घरात बसून फक्त काहीतरी रील्स बघत राहिल्यामुळे ते खुंटत चाललेले आहे. परंतु या सगळ्या वातावरणात आपल्या पाल्यांनी आणि या गुणवंतांनी चांगले गुण घेतले आणि एक आदर्श सगळ्यांसमोर ठेवला आहे, त्याबद्दल माझ्याकडून सगळ्यांना मनपूर्वक अभिनंदन.
महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघातर्फे गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, जे की दहावी, बारावी, नीट आणि या नोकरी ज्याला पोलीस पाटील असेल, कोणी डॉक्टरमध्ये, सगळ्यांना जे यश प्राप्त झालेलं आहे त्यांचा सगळ्यांचा सत्कार सोहळा आज ठेवला होता. कारण आम्ही गेल्या तेरा चौदा वर्षापासून हे आम्ही कार्य करत आलेलो आहे आणि ते रेग्युलर आहे. आणि विद्यार्थ्यांना मोटिवेशन भेटावं या अनुषंगाने सगळ्याच डॉक्टर असेल, I P S असतील, कलेक्टर असतील, या सगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलून त्यांना मोटिवेशन देण्याचं काम महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघ करते. पासदगाव इथे एक मोठं भवन जे विद्यार्थी, शेतकरी, कष्टकरी जे ज्यांचे विद्यार्थी आहेत, ज्यांच्याकडे पैसा नाही, त्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन देण्यासाठी ते अधिकारी बनावं यासाठी आम्ही कुणबी भवन आम्ही पासदगावला करणार आहोत. आणि त्यांना मदत म्हणून आज आमच्या गावातले सभापती सुखदेवजी जाधव यांच्या नेतृत्वामध्ये सरपंच या सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, जे करून दहा हजार स्क्वेअर फीट जागा दिली, त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात नक्कीच I S अधिकारी, कलेक्टर हे होतील हे अशी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद.